कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
कोकणामध्ये घडणाऱ्या घडामोडींची इत्यंभूत माहिती देणारे प्रसारमाध्यम म्हणजेच माझे कोकणमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. नमस्कार, मी सागर कदम. तुम्ही पाहत आहात माझे कोकणचे प्राईम टाईम बुलेटिन. बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी पाहूयात बातमीपत्रातील महत्त्वाच्या हेडलाईन्स. शिमगोत्सवासाठी कोकणात जाणाऱ्या चाकरमान्यांसाठी आनंदाची बातमी. कशेडी बोगद्यातील दुसरी लेन देखील सुरू. मुंबई पुण्याहून येणाऱ्या लाखो चाकरमान्यांचा दुसऱ्या बोगद्यातून प्रवास होणार सुसाट. निवती किल्ल्याच्या अस्तित्वाची धडपड, तटबंदी ढासळली, किल्ल्याला काटेरी वनस्पतींचा वेढा, शिवरायांच्या आरमारातील साक्ष देणारा ठेव्याकडे दुर्लक्ष. पाण्यासाठी खारेपाटातील महिला आक्रमक, हेटवणे धरणावरती महिलांनी काढला हंडा मोर्चा. कोट्यवधी खर्चूनही ग्रामस्थ तहानलेलेच, लोकप्रतिनिधींचे खारेपाटाच्या पाण्याकडे दुर्लक्ष. आणि नवी मुंबई एपीएमसी पोलिसांची धडक कारवाई, वीस लाख रुपयांचे कोकेन केले जप्त, कोपरी गावात पोलिसांनी टाकला छापा. आता पाहूया सविस्तर वृत्त. शिमगोत्सवासाठी कोकणात येणाऱ्या चाकरमान्यांसाठी आनंदाची बातमी आहे. रत्नागिरी आणि रायगड जिल्ह्याला जोडणाऱ्या कशेडी बोगद्याची दुसरी लेन देखील वाहतुकीसाठी सुरू करण्यात आलेली आहे. कोकणात सध्या शिमगोत्सवाची धूम सुरू आहे. कोकणातील प्रमुख सणांपैकी एक सण असलेल्या शिमगोत्सवाला मुंबईतून लाखो चाकरमानी गावी येत असतात. या पार्श्वभूमीवर चाकरमान्यांचा प्रवास सुखद आणि सुसाट होण्यासाठी कशेडी बोगद्याची सुरू झालेली दुसरी लेन उपयुक्त ठरत आहे. सध्या कोकणात शिमगोत्सवाची धूम सुरू झाली असून चिपळूणमधील नवसाला पावणाऱ्या श्रीदेव सोमेश्वर व श्री देवी करंजेश्वरी देवस्थानाच्या शिमगोत्सवाला आजपासून सुरुवात झाली आहे. चिपळूणच्या गोवळकोटमधून दोन्ही चांदीच्या पालख्या पेटमापकडे म्हणजे श्री करंजेश्वरी देवीच्या माहेरी जायला निघाल्या आहेत. तेरा तारखेला पेटमाप येथे नवसाचे शेरणे काढण्याचा कार्यक्रम होणार असून यावेळी महाराष्ट्रभरातून भाविकांची या ठिकाणी गर्दी होत असते.
श्रीदेव सोमेश्वर आणि श्रीदेवी करंजेश्वर देवस्थानचा दोन हजार पंचवीसचा शिमगाला आज प्रा प्रारंभ होतोय. मी सर्वांचं या शिमग्यामध्ये स्वागत करतो. अवघ्या महाराष्ट्रात प्रसिद्ध असलेला शिमगा हा, याचा वैशिष्ट्य म्हणजे हा गुलालमुक्त शिमगा आहे. कोकणात कोणताही शिमगा असला की सर्वसाधारणपणे त्याच्यामध्ये गुलाल उधळला जातो, मात्र आमच्या शिमग्यामध्ये गुलाल उधळला जात नाही आणि त्याच्यामुळे आबालवृद्ध या शिमग्यामध्ये <clears throat> सहभागी होत असतात. त्याचबरोबर या गोळकोट आणि पेटमाप या दोन्ही भागामध्ये अत्यंत चांगल्या पद्धतीत पारंपरिक आरास केली जाते. हा जो शिमगा आहे हा कोकणातला खूप पारंपरिक पद्धतीने आणि अनेक वर्षानुवर्ष, शेकडो वर्षांपूर्वीची याला परंपरा आहे आणि याच्यामध्ये <clears throat> शरणं काढणे हा एक कार्यक्रम हा वेगळ्या पद्धतीचा कार्यक्रम आहे. आज हा शिमग्याला सुरुवात झाली आणि आता देवीचं जे माहेरघर आहे पेटमाप, तिकडे देवीचं प्रस्थान आता चाललेलं आहे आणि आता रात्री दहा वाजता पेटमाप बा पुलाची इथं ही पालखीचं तिथं आगमन होईल आणि त्याच्यानंतर पेटमापात जे सहाण आहे त्या सहाणेकडे <clears throat> त्या दिशेने पालखी जाईल. त्यानंतर तिथे एक दिवस मुक्काम असेल. तिथे करमणुकीचा कार्यक्रम म्हणून <clears throat> हा तमाशाचा कार्यक्रम असेल, त्याचबरोबर भक्ती सिंग संगीताचा अमोल पटवर्धन यांचा कार्यक्रम असेल. या दीड दिवसामध्ये शेकडो भाविक त्या सहाणेवरती देवीच्या दर्शनासाठी आलोट गर्दी करतात आणि त्यानंतर परवाला तेरा तारखेला तेथील जे शरण मैदान आहे त्या भाटणावरती पालखीचं संध्याकाळी चार वाजता आगमन होईल आणि आदल्या दिवशी भाविक आपल्या मनातील मनोरथ पूर पूर्ण होईल की नाही याचा कयास लावण्यासाठी शरण म्हणजेच नारळ हा पिवळ्या फडक्यामध्ये आणि काही वस्तूसोबत ठेवलेला असा हा शरण हे शरण मैदानात पुरलं जातं. भाविकांनी स्वतःच्या इच्छेनुसार आप तो जो भाग आहे ह्या भागामध्ये स्वतःच्या इच्छेनुसार तिथे शरण पुरायचं असतं आणि दुसऱ्या दिवशी यात्रेचा कार्यक्रम असतो. या चार ते सहा या वेळामध्ये पालखी तिथे आपला खेळ करते आणि शरणं ही काढली जातात. ही शरणं काढल्यानंतर त्या व्यक्तीच्या मनातील मनोरथ पूर्ण होतं असा भा भाविकांचा <clears throat> ठाम विश्वास असतो. आणि अशा अनेक गोष्टी आहेत की ज्या भाविकांनी नंतर येऊन सांगितले की ही अनेक वर्ष न होणारी गोष्ट आता घडली आणि असा हा वेगळा वैशिष्ट्यपूर्ण शिमगा याला प्रशासनाची नेहमी अत्यंत उत्तम साथ असते, सहकार्य असतं. आमच्याकडे कोणत्याही पद्धतीचे वाद तंटे होत नाहीत आणि ढोलांच्या गजरात हा शिमगा साजरा होतो. जवळजवळ <clears throat> प्रत्येक ताफ्यात दहा पंधरा जे दहा ढोलापासून पंधरा ढोलापर्यंत असतात असे जवळजवळ शेकडो ढोल या शिमग्यामध्ये वाजवले जातात आणि त्याच्यामुळे ही एक परंपरा ह्या संस्थेने जपून ठेवलेली आहे आणि त्यामुळे अवघा चिपळूणमध्ये या शिमग्याची किंबहुना रत्नागिरी जिल्ह्यामध्ये जे शिम जो कोकण भागात शिमगा साजरा केला जातो त्यातला हा सर्वात मोठा शिमगा हा येथे साजरा केला जातो. या शिमग्यामध्ये आपल्या सर्वांचं मी स्वागत करतो.
कोकणातील सर्वात मोठ्या सणाला म्हणजे शिमगोत्सवाला आजपासून खऱ्या अर्थाने सुरुवात झाली आहे. रत्नागिरीतील काजरघाटी येथील महालक्ष्मी देवीचा शिमगोत्सव तेरसे शिमगोत्सव म्हणून साजरा केला जातो. काल पालखीला रुपे लावली गेली म्हणजेच देव सजवले गेले. आज होळी तुटली. ही तुटलेली होळी वाजत गाजत खांद्यावरून ही तुटलेली होळी वाजत गाजत खांद्यावरून खेळवत गावात नेली जाते आणि दुसऱ्या दिवशी ती ग्रामदेवतेच्या मंदिराजवळ उभी केली जाते. खऱ्या अर्थाने आजपासून या शिमगोत्सवाला सुरुवात झाली आहे. भद्रे आणि पौर्णिमेला देखील शिमगोत्सव अनेक ठिकाणी साजरा केला जातो. आता पुढील काही दिवस कोकणात शिमगोत्सवाची धूम पाहायला मिळणार आहे. शत्रू सैन्याची आक्रमणे, वेढे, तोफांचा भडीमार आणि परकीयांच्या माऱ्यापुढे अभेद्य ठरणारा वेंगुर्ले तालुक्यातील निवती किल्ल्याच्या अस्तित्वाची सध्या धडपड सुरू आहे. तटबंदी, बुरुज, महादरवाजा झुडपांनी पोखरल्याने धोका निर्माण झाला आहे. अलीकडेच स्वयंसेवी संस्थांनी परिसरातील वाढलेले झाडे झुडपे हटवली असली तरी किल्ल्याला काटेरी झाडांचा वेढा कायम आहे. निसर्गाचे वरदान लाभलेल्या भोगवे चौपाटीवर कर्ली खाडीच्या मुखाशी उभारलेला निवती किल्ला सध्या शेवटची तग धरून उभा असल्याचे दिसून येत आहे. महादरवाजा, तटबंदी कोसळली असून खंदक पूर्णतः बुजलेले आहेत. किल्ल्याच्या मधोमध असणारी इमारत देवडा नामशेष होण्याच्या मार्गावरती आहेत. या किल्ल्यावरती नोव्हेंबर, डिसेंबर आणि एप्रिल मे महिन्यात सहली मोठ्या प्रमाणात येतात. पर्यटनदृष्ट्या निवती गाव विकसित झाले असले तरी पर्यटकांना निवती किल्ल्यावरती जाताना झाडी झुडपे यातून जावे लागते. या किल्ल्यावरती जाण्यासाठी योग्य असा रस्ता नाहीये, त्यामुळे प्रशासनाने या किल्ल्याची डागडुजी करावी, यामुळे येथील पर्यटन व्यवसायाला चालना मिळेल असे स्थानिक पर्यटन व्यावसायिकांचे म्हणणे आहे.
आणि ते किल्ल्याची दुरुस्ती करावी, जेणेकरून तो पुरातन काळातील शिवाजी महाराजांचा किल्ला आहे आणि हा एक असा किल्ला आहे की त्या ठिकाणून तुम्हाला भोगवे दिसते, दुसरं समोरचं लाईट हाऊस दिसतं, इकडे या साईडला तुम्ही खवणे ही साईड दिसते, वेंगुर्ला वेंगुर्ल्याचे काही भाग दिसतो. त्यामुळे हा शिवाजी महाराजांनी त्या हेतूने हा किल्ला बांधलेला होता की जेणेकरून तिथे बसल्यानंतर चारही बाजूला शत्रूंवर नजर ठेवता येईल आणि त्याची अत्यंत वाईट परिस्थिती त्याची प्रशासनाने प्रशासनाने तातडीने दखल घेऊन त्या किल्ल्याची डागडुजी करावी व जगभरातून येणाऱ्या पर्यटकांसाठी ते एक वेगळं असं एक स्थान आहे. किल्ले निवती किल्ला हा हा पुरातन काळातील किल्ला आहे आणि त्याची प्रशासनाने योग्य प्रकारे डागडुजी करून येणाऱ्या पर्यटकांना त्याचा लाभ द्यावा.
रत्नागिरी शहरातील चर्मालय येथे एस टी आणि दुचाकीमध्ये भीषण अपघात झालाय. या अपघातात राहुल सुरेश तेरवणकर वय वर्ष छत्तीस राहणार कारवांची वाडी हा गंभीररित्या जखमी झाला आहे. मंगळवारी सकाळी साडेआठच्या दरम्यान हा अपघात झाला. अपघातानंतर अर्धा तास होऊनही ॲम्ब्युलन्स घटनास्थळी दाखल झाली नाही. कोकणनगरवरून मारुती मंदिरच्या दिशेने सिटी बस येत होती, तर दुचाकीस्वार चंपक मैदान येथून साळवी स्टॉपच्या दिशेने जात होता. यावेळी हा अपघात घडलाय. या अपघातात दुचाकीस्वार गंभीर जखमी झाला असून त्याच्या हातापायाला मार लागलेला आहे. पेण तालुक्यातील खारेपाटातील नागरिक अनेक वर्षांपासून पिण्यासाठी व सिंचनासाठी पाणी मिळावे याकरिता पाठपुरावा करीत आहेत. यासाठी वेळोवेळी आंदोलनेही करण्यात आली. मात्र आजही खारेपाट विभाग पाण्याच्या व सिंचनाच्या पाण्यापासून वंचित आहे. हेटवणे धरणाच्या पाण्यासाठी खारेपाटातील महिला आक्रमक झाल्या असून मंगळवारी अकरा मार्च रोजी धरणावरती जाऊन पाणी भरण्याचा निर्णय त्यांनी घेतला. खारेपाट विकास संकल्प संघटनेच्या माध्यमातून मध्यंतरी वाशी येथे आमरण उपोषण सुरू केले असता शेतीच्या सिंचनासाठी सातशे सहासष्ट कोटी मंजूर करण्यात आले. तसेच कामासाठी प्रशासकीय मंजुरी मिळाल्यानंतर पंधरा ऑक्टोबर दोन हजार चोवीसला निविदा प्रक्रिया राबवण्यात आली. मात्र काम सुरू करण्याचे आदेश आलेच नाहीत. त्यामुळे खारेपाटातील नागरिकांनी पुन्हा एकदा एल्गार पुकारला आहे. यावेळी महिला मोठ्या संख्येने उपस्थित राहून सकाळी साडेनऊ वाजता हेटवणे धरणावरती हंडा घेऊन पाणी भरण्यासाठी गेल्या. धरण जवळ असले तरी पिण्याचे पाणी मिळत नसल्याने खारेपाटातील नागरिकांनी आंदोलनाचा एल्गार पुकारलाय.
पूर्ण करून ग्रामस्थांना पाणी द्या. डिपार्टमेंटचे अधिकारी मात्र हेळसांड करतायत. चार महिने झाले. तुम्ही महेंद्रदादा इंजिनियर आहात, किती महिन्यामध्ये दिली पाहिजे वर्क ऑर्डर टेंडर पूर्ण झाल्यावर, उघडल्यावर?
टेंडर उघडल्यावर काय, जास्तीत जास्त एक महिन्याच्या आतमध्ये दिलेच पाहिजे ॲक्च्युली.
कागदपत्र पडताळणीसाठी ठेकेदारांचा जो वेळ लागतो तो चार महिने निश्चितच लागत नाहीये. हा वेळ का घेण्यात आला? याच्यामध्ये नक्की कोण अडवतंय का? काम करू नये अशी कोणाचा दबाव आहे का? हे सुद्धा आपल्याला विचारात घेतलं पाहिजे. आम्हाला पोलिसांनी इथे येण्यापासून अडवलेलं आहे. मी बाबासाहेबांना पुन्हा एकदा इथून विनम्र अभिवादन करते की आजही रायगडमध्ये आमच्यासारखे लोक पाण्यापासून वंचित आहेत.
आणि ही दखल आपल्या लोकांनी सुद्धा घेतली पाहिजे. आज इथे आम्ही पाचशे हजार महिला सुद्धा आणू शकलो असतो, पण आम्हाला माहिती आहे कोण कशी भूमिका घेईल. तर सगळ्या ज्या जबाबदार महिला आहेत यांना आम्ही फक्त इथे घेऊन आलेले आहोत. जे आपण खारेपाटातली आंदोलनं बघितली, हजार दोन हजार लोक त्या आंदोलनाला उपस्थित असायची. सगळी मंडळी माझ्यावर ओरडली होती की ताई तुम्ही असं का करता, जास्त लोक का नाही बोलवतात. मी खरं तर एकटीनं नोटीस दिली होती. नंतर पेण खारेपाट विकास संकल्प संघटनेचे आमचे सी आर म्हात्रे सर आहेत. लोकप्रतिनिधींना हा प्रश्न अधिवेशनात मांडण्यासाठी आम्ही आमसभेत दिला होता.
मी निषेध करतो अशा लोकप्रतिनिधींचा.
इथले जे आमदार आहेत रविशेठ पाटील यांना लेखी निवेदन दिले आम्ही. मागच्या आंदोलनाला त्यांनी सांगितलं होतं की मला कोण सांगत नाही, मला कोण बोलवत नाही. शेवटी यावेळेस आम्ही त्यांना लेखी दिलं. मध्ये हा प्रश्न उपस्थित करा. पुन्हा हा प्रश्न तारांकित मध्ये श्रीरामपूरचे आमदार आहेत हेमंत ओगले यांनी शेवटी त्याची मागणी केली आहे की मला या विषयावर चर्चा करायची आहे. बाहेरचे आमदार या विषयावर बोलत असतील, आमसभेमधले इथले राज्यसभा खासदार बीजेपीचे धैर्यशील पाटील हे सांगतात याला मंजुरीच मिळालेली नाहीये. अरे तुम्ही धरणाच्या तोंडापाशी राहताय, इथून फक्त एक किलोमीटरवर तुम्ही राहताय, या धरणाची काय परिस्थिती तुम्हाला माहिती नाहीये.
आणि तुम्हाला हे माहिती नाही.
राजीनामे देऊन टाका. तुम्ही कशासाठी तिथे लोकप्रतिनिधी म्हणून मिरवताय? जर इतक्या मोठा पाण्याचा प्रश्न तुम्हाला माहित नाही, आमचा तर तुमच्यावर आरोप आहे की हे पाणी न मिळू देण्यामागे तुम्हीच आहात, तुम्हीच आहात, तुम्हीच आहात.
तुम्हीच आहात. अगदी
कारण एकही पत्र तुम्ही इतक्या वर्षामध्ये दिलेलं नाहीये इरिगेशन खात्याला.
पंचवीस वर्ष सत्ता भोग.
नशामुक्त नवी मुंबई या अभियानाअंतर्गत एपीएमसी पोलिसांची टीम परिसरात गस्त घालत असताना कोपरी गावामध्ये दोन इसम संशयास्पदरित्या वावरताना आढळून आले. त्यामुळे पोलिसांनी सदर इसमांचा पाठलाग करून त्यांची झडती घेतली असता त्यांच्याजवळ वीस लाख पासष्ट हजार रुपयांचे कोकेन आढळून आले. पोलिसांनी दोन्ही आरोपींना अटक करून एपीएमसी पोलीस ठाण्यात एनडीपीएस कायद्यानुसार गुन्हा दाखल केला असून पुढील तपास पोलीस करत आहेत.
दिनांक सात मार्च दोन हजार पंचवीस रोजी एपीएमसी पोलीस ठाण्याचं पथक पोलीस निरीक्षक महेश मांडवे, सहाय्यक पोलीस निरीक्षक शिवूरकर, त्याचप्रमाणे पोलीस उपनिरीक्षक महाडिक, पोलीस उपनिरीक्षक प्रणिता भाकरे व त्यांचं पथक हे कोपरी भागामध्ये गस्त करत असताना त्यांना आफ्रिकन वंशाचे दोन नागरिक, एक पुरुष आणि एक महिला हे संशयास्पदरित्या तिथे आढळले. त्या पथकाने आमच्या त्या आफ्रिकन नॅशनलचा पाठलाग केला आणि त्यांच्याकडे संशय आल्याने पंचांना पाचारण करून त्यांची झडती घेतली असता त्यांच्या ताब्यामध्ये एकावन्न ग्रॅम कोकेन, ज्याची आंतरराष्ट्रीय बाजारात सुमारे वीस लाख पासष्ट हजार एवढी किंमत आहे, ते त्यांच्या ताब्यात मिळून आलं. त्यांची कारवाई करून या दोन्ही आफ्रिकन नॅशनल्सना अटक करण्यात आलेली आहे. सदरची कारवाई ही नवी मुंबई पोलिसांचं जे नवी मुंबई नशामुक्त अभियान आहे त्याच्या अंतर्गत करण्यात आलेली आहे. या मोहिमेकरता आमचे पोलीस आयुक्त जे श्री मिलिंद भारंबे साहेब, त्याचप्रमाणे सहपोलीस आयुक्त श्री संजय येनपुरे साहेब यांनी ह्या मोहिमेवरती विशेष लक्ष घातलेलं आहे. त्याचप्रमाणे ही जी कारवाई आहे ते आमचे झोन वनचे डी सी पी माननीय पंकज डहाणे साहेब, त्याचप्रमाणे वाशी विभागाचे जे ए सी पी जे आदिनाथ बुधवंत साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आलेली आहे. या निमित्ताने मी सर्व नागरिकांना असं देखील आवाहन करू इच्छितो की आपलं जी नवी मुंबई शहर आहे ते नशामुक्त करण्याकरता आपल्याला जर अंमली पदार्थांविषयी कुठलीही माहिती जर मिळाली ती त्यांनी आमचा जो टोल फ्री नंबर आहे double eight two eight one one two one one two, मी पुन्हा रिपीट करतो, double eight two eight one one two one one two या क्रमांकावर आम्हाला द्यावी. जी कोणी माहिती देईल व्यक्ती त्याचं नाव हे गुप्त ठेवण्यात येईल, त्या बाबतीत गोपनीयता ठेवली देईल. तर आमची जी नशामुक्तीचं अभियान आहे त्याला आपण सगळ्यांनी मदत केली तर ते आपण खूप मोठ्या प्रमाणात यशस्वी करूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.
खेड तालुक्यात मागील अनेक वर्षांपासून सातत्याने सर्वच शासकीय कार्यालयात अधिकारी व कर्मचाऱ्यांची संख्या कमी कमी होत असल्याने खेड तालुक्याचा विकास पूर्णपणे ठप्प झाला आहे. विकास कामे करण्यासाठी पुरेसा अधिकारी व कर्मचारी वर्ग उपलब्ध नसल्याने खेड तालुक्याचा विकास अत्यंत मंद गतीने सुरू आहे. सामान्य जनतेचे कोणतेही काम वेळेवर होत नाहीये. शासकीय कार्यालयात वारंवार हेलपाटे मारून खेड तालुक्यातील जनता त्रस्त झाली आहे. पंचायत समिती खेड कार्यालयात मागील सहा महिन्यांपासून पूर्ण वेळ गटविकास अधिकारी व जिल्हा परिषद बांधकाम विभागात उपअभियंता नसल्याने सामान्य जनतेचे विकास कामांचे प्रस्ताव रखडलेले आहेत. तसेच अनेक ग्रामपंचायत कार्यालयात पूर्ण वेळ ग्रामसेवक नसल्याने ग्रामपंचायतीची विकास कामे रखडलेली आहेत. हा प्रकार मागील काही वर्षांपासून सुरू असल्याने सामान्य जनता त्रस्त झाली आहे. तसेच तुटपुंजा अधिकारी आणि कर्मचारी वर्गाकडून जादा काम वरिष्ठांच्या दबावाखाली करून घेतले जाते. त्यामुळे खेड तालुक्यातील सर्वच शासकीय कार्यालयात अधिकारी आणि कर्मचारी वर्ग मानसिक ताणतणावाखाली काम करत असताना पाहायला मिळतंय. खेड पंचायत समिती कार्यालयात एक मे दोन हजार पंचवीस पूर्वी गटविकास अधिकारी, उपअभियंता, जिल्हा परिषद बांधकाम विभाग व पुरेसे ग्रामसेवक पदे तातडीने न भरल्यास महाराणी अहिल्यादेवी समाज प्रबोधन मंच रत्नागिरी या संघटनेच्या बॅनरखाली खेड तालुक्यातील बहुतांश जनतेसहित गुरुवार दिनांक एक मे दोन हजार पंचवीस रोजी भरणे येथील श्री छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासमोर आमरण उपोषण आंदोलन करण्याचा इशारा संघटनेचे जिल्हाध्यक्ष श्री रामचंद्र बाबू आखाडे यांनी दिला आहे. महाराष्ट्र सरकारने जाहीर दोन हजार पंचवीस सव्वीसच्या अर्थसंकल्पामध्ये शिक्षणाविषयी कोणत्याही प्रकारची तरतूद केलेली नाही, म्हणून रायगड जिल्ह्यातील विनोबा भावे जन्मगाव गागोदे बुद्रुक येथे रस्त्यावरती शाळा भरवून शिक्षण हक्क सत्याग्रह करण्यात आले आहे. सरकारने शिक्षणाचे खाजगीकरण केल्यामुळे आणि सरकारी शाळांकडे दुर्लक्ष केल्यामुळे रायगड जिल्ह्यातील तीनशे शाळा बंद झाल्या आहेत आणि यावर्षी सव्वीस शाळा बंद झालेल्या आहेत. तसेच शासनाच्या संच मान्यता पत्रक पंधरा मार्च दोन हजार पंचवीस नुसार रायगड जिल्ह्यातील दोनशे शाळा बंद होणार आहेत. तसेच महाराष्ट्रातील चौदा हजार शाळा बंद होणार आहेत. याचा अर्थ रायगड जिल्ह्यातील तीनशे गावातील मुलांना शिक्षण विकत घ्यावे लागत आहे आणि महाराष्ट्रातील चौदा हजार गावातील मुलांना शिक्षण विकत घ्यावे लागणार आहे.
कालच महाराष्ट्र सरकारने दोन हजार पंचवीस आणि सव्वीसचा अर्थसंकल्प मांडला आणि त्या अर्थसंकल्पामध्ये शिक्षणाविषयी कोणत्याही प्रकारची तरतूद केलेली नाही आणि म्हणूनच आज विनोबांच्या जन्मगावामध्ये रस्त्यावर शाळा भरवून आम्ही सर्वांनी शिक्षण हक्क सत्याग्रह केलेला आहे. सरकारने शिक्षणाचं खाजगीकरण केल्यामुळं आणि सरकारी शाळांकडे दुर्लक्ष केल्यामुळं या रायगड जिल्ह्यातील तीनशेपेक्षा अधिक शाळा या बंद झालेल्या आहेत आणि संच मान्यता जी आर मुळे दोनशे शाळासुद्धा बंद होणार आहेत. सरकारने शिक्षणाचं खाजगीकरण केल्यामुळं या महाराष्ट्रातील चौदा हजार शाळा या बंद होणार आहेत. याचा अर्थ रायगड जिल्ह्यातील तीनशे गावातील विद्यार्थ्यांना आणि महाराष्ट्रातील चौदा हजार गावातील विद्यार्थ्यांना शिक्षण हे विकत घ्यावं लागणार आहे. आज शिक्षणाचं खाजगीकरण झाल्यामुळं पहिलीच्या मुलाचा शैक्षणिक खर्च आज पस्तीस ते चाळीस हजार रुपये, अकरावी बारावीच्या मुलांचा शैक्षणिक खर्च आज दोन ते तीन लाख रुपये, एम बी एचा शैक्षणिक खर्च पाच ते सात लाख रुपये, इंजिनिअरिंगचा शैक्षणिक खर्च आज पंधरा ते सतरा लाख रुपये आणि डॉक्टर होण्यासाठी आज शैक्षणिक खर्च साठ ते सत्तर लाख रुपये होतोय. याचा अर्थ सामान्य माणसांची आणि गोरगरिबांची मुलं आता शिकूच शकणार नाही अशी परिस्थिती आज निर्माण झालेली आहे. आज या गागोदे गावामध्ये विनोबांच्या जन्मगावात वर्षभरापासून शिक्षण हक्क सत्याग्रह सुरू आहे. या गागोदे गावातील ग्रामस्थांनी, येथील पालकांनी एकत्र येऊन सुंदर अशी शाळा बनवलेली आहे. ही शाळा आपण पाहिली तर आपल्या लक्षात येईल. इथं चांगल्या प्रकारची लादी या बसवलेली आहे, शाळेची रंगरंगोटी केलेली आहे. इथे चांगल्या पद्धतीने एल सी डीवर मुलांना शिकवलं जातं. पाण्याची आणि विजेची चोवीस तास इथे सुविधा आहे. अतिशय उत्तम अशा प्रकारची शाळा बनवून इथे सेमी इंग्लिश सुरू केल्यामुळं येथील पटसंख्या सुद्धा वाढली आहे. जर अशाच पद्धतीने सरकारने जर महाराष्ट्रातील सर्व शाळा अशा पद्धतीच्या बनवल्या तर कोणतीही शाळा बनवू शकत नाही. आणि दहा वर्षापूर्वी सरकारने अशा पद्धतीने जर शाळा बनवल्या असती बनवल्या असत्या तर रायगड जिल्ह्यातील तीनशे शाळा आणि महाराष्ट्रातील चौदा हजार शाळा ह्या बंद झाल्या नसत्या. आणि म्हणूनच आज जे अर्थसंकल्पीय अधिवेशन महाराष्ट्राचं मुंबई येथे सुरू आहे, सरकारला आमच्या सांगणं आहे की सरकारने शिक्षणाचं खाजगीकरण रद्द करून शिक्षणासाठी जास्तीत जास्त निधी हा उपलब्ध करून द्यावा ही सरकारकडे आमच्या सरकारकडे आमची विनंती आहे. आणि सरकारकडे या शिक्षण हक्क सत्याग्रहाच्या माध्यमातून आमच्या मागण्या आहेत की सरकारने सर्व समाजाला अंगणवाडीपासून ते डॉक्टर इंजिनियर होईपर्यंत शिक्षण मोफत द्यावे आणि बंद केलेल्या या रायगड जिल्ह्यातील तीनशे सह महाराष्ट्रातील चौदा हजार ज्या शाळा बंद केलेल्या आहेत त्या शाळा सरकारने पुन्हा उघडाव्यात आणि त्या ठिकाणी सेमी इंग्लिश सुरू करावी ही सरकारकडे आमची मागणी आहे.
चिपळूण तालुक्यातील डेरवण येथील श्री विठ्ठलराव जोशी चॅरिटी ट्रस्टच्या क्रीडा संकुलात अकराव्या युथ गेम्सला प्रारंभ झालाय. या स्पर्धेच्या निमित्ताने दरवर्षी वेगवेगळ्या खेळांची प्रदर्शनाद्वारे माहिती दिली जाते. यावर्षी स्विमिंग या खेळाच्या उत्पत्तीपासून आजवरच्या प्रगतीबाबत माहिती देण्यात आली. स्विमिंग या प्रकारात मोडणाऱ्या स्विमिंग, डायव्हिंग आणि आर्टिस्टिक स्विमिंग या प्रकारच्या दोन हजार चोवीस ऑलिम्पिक स्पर्धेतील कामगिरी व आतापर्यंतची उत्कृष्ट कामगिरी नमूद करण्यात आली आहे. या व्यतिरिक्त S V J city sports अकॅडमीच्या स्विमर्सची माहिती आणि त्यांची उत्कृष्ट कामगिरी या ठिकाणी प्रदर्शित करण्यात आली आहे. स्विमिंगमधील पन्नास, शंभर, दोनशे, चारशे, आठशे आणि पंधराशे मीटर या विविध गटातील ऑलिम्पिक विजेत्यांची नावे, जन्मदिवस, देश आणि प्रत्येक प्रकारातील वैयक्तिक कामगिरी यावरती प्रकाश टाकण्यात आलेला आहे. डायव्हिंग या प्रकारातील तीन मीटर स्प्रिंग बोर्ड आणि दहा मीटर प्लॅटफॉर्म या प्रकारातील वैयक्तिक आणि सिंक्रोनाइज प्रकारातील विजेत्यांची माहिती देण्यात आली आहे. तसेच आर्टिस्टिक स्विमिंगमधील ड्युएट आणि टीम प्रकारातील ऑलिम्पिक स्पर्धेतील कामगिरी व आत्तापर्यंतचा विक्रम नमूद करण्यात आलेला आहे. या बातमीसह आता बातमीपत्रामध्ये वेळ झाली तेच थांबण्याची. कोकणामध्ये घडणाऱ्या घडामोडींची इत्यंभूत माहिती मिळवण्यासाठी आणि update जाणून घेण्यासाठी तुम्ही पाहत राहा फक्त माझे कोकण.